8 जानेवारीला amravati जिल्ह्यामध्ये कोरोना लसीकरणासाठी ड्राय रन घेण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार शुक्रवारी 8 जानेवारी रोजी amravati ग्रामीण आणि महानगरपालिका क्षेत्रांमध्ये कोरोना लसीकरणासाठी ड्राय रन मोहीम राबविण्यात येणार आहे. जिल्ह्यांमध्ये 4 ठिकाणी हा ड्राय रन होणार आहे. यामध्ये amravati जिल्हा सामान्य रुग्णालय, PDMC रुग्णालय तसेच ग्रामीण भागात तिवसा ग्रामीण रुग्णालय आणि अंजनगाव येथे हा ड्राय रन होणार आहे. यामध्ये कोविड ॲप किती सोयीस्कर व उपयोगी आहे हे तपासणे, कोरोना लसीकरणाबाबतचे नियोजन, अंमलबजावणी तसेच अहवाल तयार करणे या सर्व बाबींची पडताळणी आणि तपासणी, प्रत्यक्ष लसीकरण सुरू करण्यापूर्वी लसीकरणबाबतची आव्हाने व त्यानुसार मार्गदर्शक सूचना तयार करणे, लसीकरण मोहिमेला सर्व स्तरातील अधिकारी तसेच कर्मचारी यांचा आत्मविश्वास वाढविणे यासाठी ड्राय रन घेतला जाणार आहे. याबाबत जिल्हाधिकारी शैलेश नवाल आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांनी अधिक माहिती दिली आहे.
amravati जिल्ह्यामध्ये 8 तारखेला वॅक्सिनचा ड्राय रन होणार आहे. याच्यामध्ये सर्वसाधारणपणे 4 ठिकाणी PDMCमध्ये, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, तिवसाचे रुरल ग्रामीण रुग्णालयामध्ये आणि अंजनगाव येथे याचा एक रंगीत तालीम होणार आहे. याच्यामध्ये प्रत्यक्ष लस टोचले जाणार नाही आहे, पण फक्त त्याच्यामध्ये सोयी सुविधा त्याच्यावरती एक रंगीत तालीम हेल्थ डिपार्टमेंटकडून येणार आहेत. मी सर्व लोकांना आवाहन करतो की आता जे काही आपण वॅक्सिन देतो आहे ते सध्या तरी health department, health care worker यांना देतो आहेत. याच्यामध्ये काही ठिकाणी लोकांचा फसवणूक होत आहे असं निदर्शन आलेले आहे, तर लोकांनी कोणत्याही प्रकारचा OTP किंवा इतर गोष्टी हे अन्यथा कोणासोबत शेअर करू नये. याच्याबद्दलच्या पुढील सूचना जनतेसाठी जेव्हा होतील तेव्हा प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला कळवण्यात येणार आहेतच.
मागील 10 महिन्यापासून आपण कोरोनाचा सामना करत आहोत. सध्या रुग्णांचं प्रमाण जरी कमी झालेलं असलं तरी कोरोना अजून संपलेला नाही आणि यावर मात करण्याकरिता शासनाने आता कोरोना लसीचं एक मोहीम ती राबवण्याचं ठरवलेलं आहे आणि या मोहिमेची रंगीत तालीम आमच्या खात्यामार्फत दिनांक 8 जानेवारीला होणार आहे. याकरिता जिल्ह्यातील 4 ठिकाणीही आम्ही रंगीत तालीम करणार आहोत. त्यामध्ये पहिलं आमचं नर्सिंग स्कूल जे इरविनचं आमचं आहे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल amravati या ठिकाणी, दुसरं पंजाबराव देशमुख मेडिकल कॉलेज या ठिकाणी, तिसरं ग्रामीण रुग्णालय तिवसा आणि चौथं ठिकाण म्हणजे प्राथमिक स्वास्थ्य केंद्र अंजनगाव बारी. या ठिकाणी आम्ही आमचे जे काही आतापर्यंत रजिस्टर्ड झालेले लाभार्थी आहेत, जे आरोग्य खात्यात काम करणारे, ज्याला आपण हेल्थ केअर वर्कर्स म्हणतो, त्यांची प्रत्येक ठिकाणी 25 रुग्णांना ही लसी देण्याची रंगीत तालीम, त्यामध्ये ॲक्च्युअल लस सध्या अजून उपलब्ध झालेली नाही, पण ती कशी द्यावी लागणार आहे, त्यासाठी आम्हाला तयारी कोणती कोणती करावं लागणार आहे, या सगळ्याची एक रंगीत तालीम आहे. यामध्ये 3 रूम्स राहणार आहे. पहिल्या रूममध्ये आमचं वेटिंग रूम ज्याला म्हणू, दुसऱ्या रूम जी आहे ती व्हॅक्सिनेशन रूम, ज्या ठिकाणी ॲक्च्युअल लस दिल्या जाणार आहे, आणि तिसरी रूम जी ऑब्झर्वेशन रूम आहे, त्या ठिकाणी लस दिल्यानंतर जो कोणी लाभार्थी आहे त्याला अर्धा तास 30 मिनटं आम्हाला ऑब्झर्व करायचं आहे, त्याला काही साईड इफेक्ट होत आहेत का, आणि त्यानंतर तो जाणार आहे. ही सगळी तयारी आमची तयारी झालेली आहे आणि उद्या सकाळी आम्ही आमचे सगळे कर्मचारी 8:15 वाजता त्या बूथवर येणार आहे. ॲक्च्युअल 9 वाजेपासून त्या लाभार्थ्यांची जी रंगीत तालीम आहे ती सुरू होणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.